डेझर्ट. आता D E S E R T या शब्दांना तर सर्वांनाच माहिती असेल, ज्यांनी मागचे सर्व भाग पाहिले असतील त्यांना माहिती असेल की डेझर्ट या शब्दाचे दोन मिनिंग होतात. एक D E S E R T desert या शब्दाचा अर्थ होतो त्याग करणे किंवा सोडून देणे, त्याग करणे किंवा सोडून देणे. आणि दुसरा D E S E R T desert जेव्हा नाऊन म्हणून वापर केला जाईल तेव्हा याचा अर्थ काय होणार आहे? वाळवंट असा होणार आहे. आणि यासारखा सिमिलर आणखी एक शब्द आहे, फक्त स्पेलिंग वेगळा आहे, आणि तो आहे D E S S E R T desert. याचा अर्थ होतो गोड पदार्थ. याचा अर्थ काय होतो? गोड पदार्थ. म्हणजे जेवणानंतर आपण गोड वगैरे खातो त्याला डेझर्ट असं म्हटलं जातं. मग आता बघा, he is planning to desert his family and go abroad. He is planning to desert his family, तो प्लॅनिंग करत आहे की त्याच्या फॅमिलीचा त्याग करायचा अँड गो अब्रॉड आणि अब्रॉडला जायचं. सो या ठिकाणी त्याग करणे या अर्थाने हे सेंटेन्स अगदी बरोबर आहे. म्हणजे हा जो डेझर्ट शब्द आहे या डेझर्ट शब्दाचा अर्थ या ठिकाणी त्याग करणे म्हणून घेण्यात आलेला आहे, म्हणून अगदी बरोबर आहे. The waiter asked us for dessert after the meal. The waiter, आता वेटर कुठे असणार आहे? हॉटेलमध्ये असणार आहे. The waiter asked us, वेटरने आम्हाला विनंती केली, वेटरने आम्हाला देऊ केलं. काय देऊ केलं किंवा ऑफर केली? For dessert after the meal. For dessert after the meal म्हणजे जेवण झाल्यानंतर त्याने गोड पदार्थ खाण्याची विनंती केली. सो हा डेझर्ट जो आहे हा मात्र कसा आहे? चुकीचा आहे. कारण जर गोड पदार्थ असेल तर त्याच्यामध्ये डबल एस येईल आणि डबल एस म्हणजे काय? जास्त स्वीटनेस, एस फॉर स्वीट. म्हणजे हे सेंटेन्स या ठिकाणी चुकीचं आहे कारण यामध्ये डेझर्ट हा शब्द चुकीच्या पद्धतीने वापरण्यात आलेला आहे. It has been so long that there is no rain in the desert. It has been so long, खूप वेळ झालेला आहे, खूप कालावधी लोटलेला आहे, that there is की तिथे there is no rain in the desert, की वाळवंटामध्ये अजूनपर्यंत पाऊस पडलेला नाही. सो या ठिकाणी डेझर्ट म्हणजे काय? वाळवंट. म्हणजे हे सेंटेन्स कसं आहे? बरोबर आहे, फक्त सेंटेन्स बी चुकीचा आहे. मग सेंटेन्स बी बघा ऑप्शन एक मध्ये आहे, म्हणून ऑप्शन एक आपलं करेक्ट उत्तर या ठिकाणी होईल. क्लिअर आहे? अत्यंत महत्त्वाचा पॉईंट आहे. नोबल.